325 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. दादा, पॅलेटिन आहे का होई? पॅलेटिन व्हेरायटी 325 रुपये कॅरेट. 344 रुपये कॅरेट. 344. कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
पंचगंगा.
पंचगंगा super.
Super Panchganga 344.
एकच वांगा.
आणि हे जरा जास्त गेले, 375, 375.
माल कलर आहे ना,
375. हा मालाला कलर आहे का हो? 375 रुपये कॅरेट.
कलर आहे त्याला. Hello Market का?
हा हो. बाबा कुठले, गाव कोणतं आपलं?
मोठं उमराळा,
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे 250 रुपये कॅरेट. मेघना वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे, 250 रुपये कॅरेट. दादा नमस्कार, आज काय भाव गेले वांगे, लाल वांगे?
475.
थोडं कमी गेले का?
हा, आज थोडे कमी.
475 गेले नाही का?
हा,
475 रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी ना आपली. आज किती कॅरेट निघाले तर?
वेगळं. 13 होतं.
13 कॅरेट. धन्यवाद. तुमचे काय भाव गेले? एकच वखत. धन्यवाद. भरती 18 किलो.
18 किलो.
ओके. माऊली, हा जाड माल आहे का? म्हणून थोडा कमी गेला. राऊंड फिगर 200 अशा प्रकारचा जाड माल गेलेला आहे, 200 रुपये कॅरेट. मित्रांनो माल पाहू शकता, 200 रुपये, 200 रुपये कॅरेट. शाईन आहे का दादा? Shine variety 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300, 300 रुपये कॅरेट काकडी. भरतो ते त्यांना, कोणाला गेलं सांगा त्यांना. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 385, 385 रुपये कॅरेट.
हा, अहो आज लय मंदी झाली ना.
हा ना, काय करा तरी पाऊस सुरू आहे ना हो मरणाचा.
हा, पाऊस मध्ये लय सूर्या काकड्या एवढ्या भारी असून.
हा हा,
हा, सांगा बरं.
385.
किरकोळ तिकडे चांगले काय नाही?
हा शाईन आहे नाही?
किरकोळ 400 पर्यंत. हा, काय नाही
शाईन आहे का? 385 रुपये कॅरेट शाईन काकडी. ठेवा माऊली, लेबल ठेवा. ओ, कोणती व्हेरायटी तुमची आहे का? किती तोडा आहे?
तिसरं आहे.
कोणती व्हेरायटी? शाईन?
श्रीकार.
हा,
श्रीकार 405.
अच्छा, नवीन आली का?
नवीन आले.
509 रुपये. 509 गेली डायरेक्ट.
509.
चांगलं, 509 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी माऊली, कुठले हो? गाव कोणतं आपलं?
सडगाव.
तालुका?
तालुका नाशिक, जिल्हा गिरणारे जवळ.
नाशिकच्या गिरणारजवळचं. धन्यवाद. 509 रुपये कॅरेट. एकदा व्हेरायटीचं नाव सांगा ना परत.
श्रीकार 405.
कशी आहे व्हेरायटी?
चांगली वरायटी.
धन्यवाद. माऊली, कोणती व्हेरायटी होई?
सागर, सागर.
सागर. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 560 रुपये कॅरेट काकडी. 560 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी.
मालच नव्हता कोणाचा.
दोन्ही भाव घ्यायला लागतात दादा.
ए, इकडे रे.
माऊली,
अरे, ते लेबल दाखव ना.
हा गेला नाही का बारटो काय? बारटो काय? बारटो काय का गेला नाही हे सांगा पहिले.
कोणती वांगी याला नाही का बारटोक?
त्याला माहित नाही.
गाडीवाला नाही. 100 रुपये कॅरेट गेलं.
100 गेला ना? चला ठीक आहे, ओके. चला, चांगला आहे माल. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 100 रुपये कॅरेट. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 160, 160 रुपये कॅरेट भरता वांगे. 160 रुपये कॅरेट भरता वांगे. भावच कमी झाला. 430 रुपये कॅरेट. हा, फुकट आहे. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हरायटी कारले 430, 430 रुपये कॅरेट कारले. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 460 रुपये कॅरेट कारले 460, 460 रुपये कॅरेट कारले. 510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले 510, 510 रुपये कॅरेट कारले. 131, 131, 131 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 131, 131 रुपये कॅरेट. 276 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 276, 276 रुपये कॅरेट दुधी, 276 रुपये कॅरेट.
338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 338, 338 रुपये कॅरेट. भाऊ, कोणती व्हेरायटी होई? निर्मल. 338 गेला. धन्यवाद. 338 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी, 18 नग. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकतो. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल आहे. कोणती?
नवीन.
नवीन व्हेरायटी. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हां, नवीन.
नावच नवीन ते.
500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका किती तोडा आहे? तोडा किती आहे? हा, तिसरा. निर्मल. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल. हा,
950 जाईल.
अच्छा, थोडा कमी गेला नाही. कुठले, गाव कोणतं आपलं?
सुरगाणा, आंबोडा.
धन्यवाद दादा. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी.
होती ना.
हा, त्याच्यामुळं कमी गेला. हे काय भरती कमी आहे. 933 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 933, 933 रुपये कॅरेट. भाऊ, व्हेरायटी कोणती हो? निर्मल. ओके, धन्यवाद. 933 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 933. 150 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. 150 रुपये ओझं, बारीक साईज माल घ्या. 150 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. 205 रुपये ओझं. कोणती व्हेरायटी होई? 205 रुपये ओझं. 205, 205 रुपये ओझं अशा. दादा, व्हेरायटी कोणती? 764. 205 रुपये ओझं.
120 बरोबर झाला.
764 व्हेरायटी, 300 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा, 55 म्हणजे आपल्या बोळीमध्ये.
300 रुपये ओझं.
हा, 5 म्हणजे 5.
300 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. 300 रुपये ओझं.
बरोबर 2.5 लाख.
घ्या ना 250 रुपये पेढ.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
जाऊ दे. हा,
350 रुपये कॅरेट,
400 रुपयांना जाळ्या दिल्या मागाशी या पाय.
12 किलो भरती, 350 रुपये कॅरेट.
पुढे भेंडी आली.
हो काका इकडे हो. पिशवी धरा. थांब थांब, सांडू नको, सांडू नको, सांडू, थांब रे.
कोणती व्हेरायटी हो दादा?
तलवार आहे, तलवार.
तलवार 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 10 किलो भरती,
सांडू नको, सांडू नको, हळू. अरे सांडू
450 रुपये कॅरेट.
कोपरा लाव ना. मालिका.
माऊली, गोल्टी नाही आणलास?
नाही नाही, गोष्टी नाही.
250ना विकला का फायनल मग?
हा, 250 रुपये, 200, 225, 250.
200 ते 250, 200 ते 250 रुपये कॅरेट कांदा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो, 200 ते 250.
20 किलो भरती.
गिराईक नाही पण माझं एवढं गिराईक नाही.
गिरायक नाही का हो? 200 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी. माऊली, कोणती व्हेरायटी कोबीची?
चल चल.
काय भाव काढली आज?
200 रुपये.
काय भाव जाते फायनल?
100, 110, 120.
100. माल एकदम भारी हा.
माल पाहून. हा, व्यापारी.
समजा 70 पासून असेल भाव माल पाहून.
हा.
ही 100 रुपये कॅरेट जातं. सेंट ना? सेंट व्हेरायटी 100 रुपये कॅरेट. चला, चांगली आहे.